गडकरीची कोनशिला दर्शनी भागात बसवा-शिवसेना नेते राजन विचारे यांचा शेवटचा अल्टिमेटम. ठाणे महानगरपालिकेने करोडो रुपये खर्च करून नव्याने नूतनीकरण केलेल्या गडकरी रंगायतनचे उद्घाटन केले खरे. मात्र यात हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन झालेली आणि त्यांच्या नावाची असलेली ऐतिहासिक अशी कोनशिला अडगळीत पडलेली आहे. अप्रकरणी शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाचे नेते, माजी खासदार वसंत विचारे यांनी ठाणे महापालिका प्रशासनाला गांभीर्य राहिले नाही का? असा सवाल उपस्थित केला आहे. विद्यारे यांनी प्रशासनाला शेवटचा अल्टिमेटम दिला असून गडकरी रंगायतनची कोनशिला दर्शनी भागात न बसवण्यास आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला. याबाबत पत्रच विचारे यांनी आयुक्तांना दिले आहे. हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना गावदेवी मैदानातील भर सभेत एका ठाणेकरांनी एक चिठ्ठी पाठवली होती. त्यामध्ये नाट्यगृह व स्टेडियमची मागणी केली होती. त्या चिठ्ठीवर तात्काळ प्रतिक्रिया देऊन बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेला सत्ता द्या, तुम्हाला नाट्यगृह, स्टेडियम देतो असे आश्वासन ठाणेकरांना दिले आणि ठाणेकरांनी शिवसेनेला पहिली सत्ता दिल्यानंतर बाळासाहेबांनी शब्द पूर्ण केला. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी नाट्यगृहाचे भूमिपूजन झाले तर पंधरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी राम गणेश गडकरी रंगायतन येथे नाट्यगृहाचे उद्घाटन शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते पार पडले. त्यानंतर चौदा मार्च एकोणीसशे नव्याण्णव रोजी पुन्हा या वास्तूचे नूतनीकरण करून त्यांच्याच हस्ते पुन्हा उद्घाटन करण्यात आले. नाट्यगृहाचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झाल्याने त्यांच्या नावाची पाटी कोनशिला बसवण्यात आली होती. आजतागायत ही कोनशिला ठाणेकर रसिक व नाट्यप्रेमींना दिसेल अशा दर्शनी भागात होती. ही कोनशिला समोर दिसताच जुन्या शिवसैनिकांना बाळासाहेबांचे स्मरण होत असे. ठाणे महानगरपालिका प्रशासनाला गांभीर्य राहिले नाही का?